नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातून नाथसागर धरणात येणारी आवक कायम आहे. यामुळे नाथसागर धरण झपाट्यानं भरू लागलं आहे. आज दुपारी 12 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यात मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या किती आवक येत आहे, तसेच धरणाचा पाणीसाठा किती झाला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज बुधवार 29 ऑगस्ट दुपारी 12 वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणात एकूण पाणीसाठा हा 75.80 TMC इतका झाला, तर यातील जिवंत पाणीसाठा हा 49.74 TMC इतका आहे. सध्या नाथसागरमध्ये येणारी जी आवक आहे ती कमी झाली आहे. दुपारच्या अपडेटनुसार 62,227 क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळी ही आवक 71,115 क्युसेक इतकी होती. या दुपारपर्यंत जवळपास 10,000 क्युसेकने घट झाली आहे. दुपारच्या अपडेटनुसार नाथसागर धरण 64.88% भरलं आहे.